आजरा नगरपंचायत, आजरा पाणीपुरवठा विभाग व हायवे कॉन्ट्रॅक्टर यांचा भ्रष्ट कारभार. आजरा तालुक्यामध्ये यावर्षी कमी पाऊस झाला असून पाणीसाठा कमी प्रमाणात आहे. तरी आजरा नगरपंचायत, पाणीपुरवठा विभाग व हायवे कॉन्ट्रॅक्टर यांच्यात समन्वय नसल्यामुळे लाखो लिटरचे पाणी वाया जात असते. याला जबाबदार कोण असे प्रश्न आजरेकरांना पडलेले आहेत. एकीकडे हायवेचे काम चालू असल्यामुळे आजऱ्याच्या काही भागांमध्ये कित्येक दिवस झाले पाणीपुरवठा हा खंडित आहे. लोकांना पाण्याचा पुरवठा हा पाण्याच्या टँकरद्वारे केला जात असून लोकांपर्यंत पाणी पोहोचवणे एक जिकरीचे काम बनलेले आहे. त्यात भर म्हणून हायवे कॉन्ट्रॅक्टर याच्या कामगारांकडून मेन पाईपलाईन फुटल्याने रस्त्यावरती पाणीच पाणी झाले आहे. आजऱ्याला पावसाचे माहेरघर समजतो, पण हा पाऊस अशा पद्धतीने आजरेकरांना उन्हाळ्याच्या तोंडावर असताना अपेक्षित नव्हता. या पाईपलाईन फुटल्यामुळे महामार्गावरती तळ्याचे स्वरूप आले आहे. लाखो लिटर पाणी वाया गेले, ते पण एका छोट्या व्यावसायिकाचा व्यवसाय बुडाला. पाण्याची पाईपलाईन फुटून सर्व पाणी महेश माने यांच्या हायवेलगत असणाऱ्या शारदा प्रिंटिंग प्रेस नावाची प्रेस आहे. या प्रिंटिंग प्रेसमध्ये पाईपलाईन पाणी जाऊन त्यांचं जे काही नुकसान झालं, कोल्हापूरमधून आणलेला नवीन पेपर आहे त्याचे खूप नुकसान झाले असून त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी त्यांनी हायवे कॉन्ट्रॅक्टर व नगरपंचायतकडे याचना केली. तसेच या घटनेमधून असे समोर येते की आजरा नगरपंचायत, आजरा व हायवे कॉन्ट्रॅक्टर यांच्यात समन्वय आहे की नाही याची पूर्वकल्पना घेऊन पाईपलाईन कुठून कशी जाते याचा आढावा ते न घेता खोदाईचं काम केलं की किंवा एकाच ठिकाणी दोनदा पाईपलाईन फुटते तर त्या ठिकाणी आपण सावधगिरीने काम केलं पाहिजे याची कल्पनाही त्यांना नसावी का, असा अंधाधुंदी कारभारामुळे आजरेकर वैतागलेले आहेत.
हा, मी अक्रम आदम मुल्ला, आझाद कॉलनी, आंबोली रोड. आणि या ठिकाणी शारदा प्रिंटिंग प्रेसमध्ये हायवे अथॉरिटी आणि अ, नगरपंचायतीच्या या ढोबळ कारभारामुळे पाण्याचे पाईपा फुटून अ, ब- एकदम ब- बोगस पद्धतीचे पायपा वापरून त्यांनी पायपा फोडून अ, दहा ठिकाणी पायपा फुटलेल्या आहेत आणि या प्रेसमध्ये पाणी घुसून अ, सगळं कागदांची नासधूस होऊन यांचं खूप या शारदा प्रिंटिंग प्रेस भैरू माने, महेश माने यांचा खूप नुकसान झालेलं आहे आणि हे सगळं तुम्हाला दिसत आहे. याबाबत यांच्यावर कारवाई करण्यात यावी, यांच्या ढोबळ कारभाराबाबत.
लाखो लिटरचं पाणी या यांच्या अंधाधुंदी कारभारामुळं इथं वाया चाललंय. त्यानंतर यांच्या या पाण्यामुळं आजऱ्यातील एका गरीब कुटुंबातील एका छोट्याशा व्यवसायावरती आज उपासमारीची वेळ येण्याची शक्यता आहे. त्यांचंही लाखोचं नुकसान इथं झालेलं आहे. ही पाईपलाईन फुटून पाईपलाईनचं पाणी यांच्या दुकानामध्ये इथं पाहू शकताय, दुकानामध्ये सकाळी इथं शिरलं होतं. यांचं मशिनरी जी काय कागदपत्र आहेत ती सगळी ही जी आहे ती भिजलेली होती आणि यांचं हे असं नुकसान झालेलं आहे. तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं नुकसान काय झालेलं आहे.
आणि ते का संपूर्ण भिजवून त्याचं काहीतरी ठेवायला जागा नाही, गाडी ठेवायला घराटे नेऊन आम्ही बाहेर टाकलेला आहे, पण ते काही उपयोग नाही. ते हे जे बाधच झालेलं आहे आणि संपूर्ण वरती ही राड सगळी धुवून सगळी माती जाऊन सगळे आतपर्यंत सगळे पाणी जाऊन सगळे भिजलेलं आहे. सकाळी सहा वाजता आम्ही सगळी घरातले येऊन संपूर्ण पाणी काढलं. हे बघ, अजून पाणी तुंबलेलं तसंच दिसतं आहे.
ते साधारण कितीचं नुकसान झालं का तुमचं?
तरी पन्नास साठ हजाराच्या पुढे साधारण नुकसान झाले. अजून काय काय काढाने उपयोग येणारी काय हे करणार.
मशिनरी वगैरे चालू करून बघितलं का तुम्ही?
मशिनरी चालू आणि पाणी अजून आहे त्यातमध्ये, मशिनरी चालू आहे नाही अजून पुसून विसून घेऊन बॅटऱ्या वगैरे बाधालेल्या आहेत, कॅम्प्युटर वगैरे सगळं भिजलेलं आहे.
तरी मी या आमच्या एस बी एन मराठीच्या माध्यमातून या हायवे कॉन्ट्रॅक्टरना व नगरपंचायतना आवाहन करतो की यांचं जे काय नुकसान भरपाई आहे ती यांना देऊन तुम्ही तुमचं काम जे आहे ते चांगल्या पद्धतीचं आणि उत्तम पद्धतीचं करावं. आणि या बातमी माध्यमातून असं निदर्शनास येतंय की नगरपंचायत आणि हायवे कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये समन्वय नेमका आहे की नाही, यांनी यांच्याशी नगरपंचायतच्या पाणी पुरवठ्याच्या कामगारांशी संपर्क साधून पाईपलाईन कुठं आहे, काय आहे, कशा पद्धतीनं आहे याचा पूर्ण आढावा न घेता हायवेचं काम चालू केलंय का? कारण ऐन उन्हाळा आता चालू होतोय, एकतर यंदाचा पाऊस हा कमी झालेला आहे आणि पाणी पुरवठा एकतर कमी असून लोकांना टँकरच्या माध्यमातून लोकांना पाणी पुरवठा होत आहे. तरी अशी कुठलीही चूक न होता काळजीपूर्वक काम करा असं मी त्यांना आवाहन करतो. कॅमेरामॅन विकी रॉड्रिक सहित आकाश शिंदे, S B N Marathi.